Roundup मारता किंवा जेव्हा तुम्ही ग्लायफोसेटचा फवारणी करता, जो काही हिरवा भाग असेल त्याच्यावरती ते अटॅक करतं आणि त्याला ते संपवतं.
हो, ते काम करत. हो,
आणि जे पेंडीमिथलिन आहे ते जमिनीवरती एक थर तयार करतं आणि त्याच्यातून जी तुमची वर येणारी गवताचे प्रकार आहेत त्याला ते मारायचा प्रयत्न करतात, त्याच्या कोंब येतो त्याला येऊन देत नाही.
बरोबर. म्हणजे कोंब जो आहे तो येऊन देत नाही थोडक्यात. हां,
एकदम बरोबर. आणि त्याच्यामुळे जर ह्या दोन्हीचं तुम्ही कॉम्बिनेशन वापरत असाल तर ह्यातून फायदा काय होणार आहे तो लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. ह्याच्यातून आपल्याला कमीत कमी दोन ज्या आपल्या तणाच्या तणाच्या काढणीचा खर्च येणार आहे तो वाचणार आहे.
हो,
सगळ्यात पहिलं जो ग्लायफोसेट आहे ते जे काही आता दोन पानावर तीन पानावर जे तण असेल त्याला पूर्ण मारून टाकेल.
ते शंभर टक्के. हं.
आणि जे पेंडी आहे जे नवीन तण उगवणार, कारण ह्या वर्षी लवकर पाऊस पडलाय त्यामुळं अशी आशा आहे की ह्या वर्षी तण तणनाशक म्हणजे तण भरपूर येणार आहेत आणि त्यावेळी आपल्याला भरपूर खर्च करावा लागणार आहे.
भरपूर भरपूर. हं. हो,
आणि त्याच्यामुळे जर तुम्ही दोन्ही कॉम्बिनेशन वापरले तर त्याचा आपल्याला दोन भांगलन किंवा खुरपण्या कमी करण्यासाठी आपल्याला त्याची मदत होणार आहे.
उपयोग होऊ शकतो.